भिवंडीत बावीस सप्टेंबर रोजी सर्वधर्मीय शांती मोर्चाचे आयोजन. भिवंडीत गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत घडलेल्या अप्रिय घटनेनंतर शहरात सतत दोन दिवस तणावपूर्ण शांतता राहिली आहे. या घटनेचे पडसाद समाजात उमटत असताना कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी भिवंडीत रविवारी बावीस सप्टेंबर रोजी तिरंगा झेंड्याच्या नेतृत्वाखाली सर्वधर्मीय मूकशांती मोर मार्चचे आयोजन करण्यात आल्याची माहिती हिंदू मुस्लिम सर्वधर्मीय एकता शांती मार्च आयो आयोजन समितीचे संयोजक सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. गणेश विसर्जन मिरवणुकी क मधील कथित घटना निंदनीय आहे, परंतु त्यानंतर शहरात अफवा पसरवून अनेक आक्षेपार्ह मारहाणीच्या घटना घडतात. परंतु त्यामुळे दोन्ही समाजात तेढ निर्माण होऊन द्वेषाचं समाजकारण हो राजकारण होत आहे. यालाच वे वेळीच आवर घालून शहरातील शांततेची परंपरा कायम राखणे गरजेचं आहे. त्यासाठी प्रयत्न होणंही गरजेचं आहे. त्यासाठी या शांती मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या शांती मार्चमध्ये शहरातील सर्व जाती, धर्मीय, राजकारणी, सर्वसामान्य नागरिक यांना शांती मार्चमध्ये सहभागी होण्याचं आवाहन संयोजक ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी केलंय. मागील चाळीस वर्षे शहर शांत ठेवण्यात शहरातील सर्वधर्मीय नागरिक व पोलिसांची महत्त्वाची भूमिका आहे. जातीय द्वेषामुळे झालेल्या दंग्यातील चटके गोरगरीब जनतेला भोगावे लागतात, याची जाणीव सर्वांनी ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे शहरात शांतता प्रस्थापित ठेवण्यासाठी प्रस्थापित शहर शांत ठेवून पुन्हा एकदा सर्वधर्मीय नागरिकांमध्ये सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करण्याची गरज, अशी माहिती शेवटी ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी दिली आहे.
धर्मापेक्षा देश मोठा आहे आणि ह्या देशात संविधानाचं राज्य आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या उपासना करण्याचा पूर्णतः अधिकार आहे आणि सर्वांनी सर्वांच्या श्रद्धांचा आणि उपासनांचा सन्मान करावा, हेच मला वाटतं भारताची तहजीब आहे. तर तिचं सर्वांनी पालन करूया. अफवांवर कुठल्याही पद्धतीचा विश्वास न ठेवता आपल्यामध्ये एकोपा कसा वाढेल, समाजा समाजामध्ये सलोखा कसा वाढेल याच्यासाठी सर्वांनी काम करावं. आणि त्याचा भाग म्हणून भिवंडी शहरामध्ये सर्व धर्मीय हिंदू मुस्लिम यांच्या एकतेचं प्रतीक म्हणून आम्ही शांती लॉंग मार्च काढत आहोत. रविवार दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून डीसीपी कार्यालयापर्यंत लॉंग मार्चचं आयोजन करणार आहोत. मी पुन्हा एकदा सर्व जाती धर्मीय जनतेला आणि नेत्यांना विनंती करतो की या लॉंग मार्चमध्ये आपण सामील होऊया आणि भिवंडीमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्वजण सहभागी होऊया असं पुन्हा एकदा त्यांना आवाहन करतो.